नमस्कार, तुम्ही पाहत आहात Mahanews LIVE आणि मी आहे बारामतीतील mission ground high school T C कॉलेजच्या समोरच्या बाजूला. याच मैदानावरती रविवारी चौदा जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेस Ajit pawar यांच्या पक्षाचा महासन्मान मेळावा होणार आहे. हा मेळावा राज्यभरातील कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं विधानसभेचं रणशिंग फुंकण्याच्या दृष्टीने सुद्धा असू शकतो. राज्यभरातील जे राष्ट्रवादीचे प्रमुख पदाधिकारी आहेत, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल असतील, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे असतील, उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष Ajit pawar असतील, त्याचबरोबर मंत्रिमंडळातील सर्व मंत्री या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत आणि राष्ट्रवादीचे देशातील प्रमुख पदाधिकारी, विविध संघटनांचे नेते मंडळी देखील या मेळाव्याला उपस्थित असतील. साधारणपणे पंचवीस हजार लोकांच्या आसनाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे असं संयोजकांनी सांगितलेलं आहे आणि त्या दृष्टीनं तयारी देखील मोठ्या जोमानं सुरू आहे. या ठिकाणी जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीप गारटकर यांनी दोन दिवसापूर्वीच कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला होता जिल्ह्यातील आणि त्यांना काही सूचना दिलेल्या आहेत. हा मेळावा अधिकाधिक यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादीची यंत्रणा या ठिकाणी झटते आहे. येत्या चौदा जुलै रोजी म्हणजे रविवारी दुपारी दीड वाजता या मेळाव्याला सुरुवात होणार आहे आणि राज्यभरातील पदाधिकारी आणि नेतेमंडळी, मंत्री या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्यामुळे साहजिकच बारामतीला एखाद्या छावणीसारखं स्वरूप येईल आणि बारामतीमध्ये तगडा बंदोबस्त राहील. त्याचबरोबर बारामती ही केंद्रस्थानी राहील त्या दिवसा त्या दिवशी. या मेळाव्याच्या दिवशी Ajit pawar काही मोठी घोषणा करतील असं देखील सांगितलं जाते. खुद्द जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकरांनी हे सांगितलं होतं. त्यानुसार Ajit pawar नेमका विधानसभेच्या दृष्टीनं काय निर्णय जाहीर करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. परंतु हा मेळावा अतिशय ताकदीनं यशस्वी करण्याचं नियोजन मात्र राष्ट्रवादी काँग्रेसनं केलेलं आहे. बारामती लोकसभा निवडणुकीच्या नंतर Ajit pawar आलेले नव्हते. दोन दिवसापूर्वी तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये बारामती ते काटेवाडी Ajit pawar चालले आणि त्यानंतर आता हा चौदा जुलै रोजी जनसन्मान मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस मोठं शक्ती प्रदर्शन करणार आहे आणि त्याची सध्या उत्सुकता आहे की या निमित्तानं या मेळाव्यामध्ये Ajit pawar किंवा राष्ट्रवादी काँग्रेस Ajit pawar पक्ष नेमकी काय भूमिका जाहीर करतो. येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टीनं हा मेळावा अतिशय महत्त्वाचा ठरेल किंवा असेल असं सांगितलं जाते. त्यामुळे देखील या मेळाव्याकडं राज्यभरातील प्रसारमाध्यमांचं देखील लक्ष असणार आहे आणि या मेळाव्याच्या यशस्वीतेकडं राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचं.